सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहराला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या एकबुर्जी धरणात दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी मृत जनावर आढळून आल्याने पिण्यासाठी पाण्याचा वापर करणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. सद्यस्थितीत एकबुर्जी धरण पूर्णपणे भरले असून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे दररोज अनेक पर्यटक सांडवा पाहण्यासाठी येत असतात. असे असताना धरणावर अनुसु- अनुचित घटना न घडण्यासाठी नगरपालिकेने कुठलीही व्यवस्था केलेली नाहीये. पालिकेचा कुठलाही कर्मचारी या परिसरात दिसून येत नाही. शुक्रवारी सकाळी काही काही पर्यटक सांडवा पाहण्यासाठी जात असताना प्रकल्पात डोकावल्यानंतर त्यांना काठावर मृत जनावर आढळून आलं. याच प्रकल्पातील पाणीसाठा वाशिम शहरातील पुरविला जातो. त्यामुळे घटनेचे गांभीर्य ओळखून त्या पर्यटकांनी मृत जनावराचे फोटो काढून मीडिया आणि सोशल मीडियाकडे पाठविले. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकमेव एकबुर्जी या धरणात मृत जनावर वाहून आले असून सद्यस्थितीत अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मृत जनावर आढळून आले असून त्याची दुर्गंधी सर्वत्र सुटली आहे. सदर एक जनावर आढळून आले असले तरी मागील काही दिवसात मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे अजूनही काही जनावरे वाहून आल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या धरणाच्या पाण्याचा वापर शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात पिण्यासाठी वापर करीत आहे. मृत जनावरांचा फोटो सोशल सोशल मीडियावर आल्यानंतर नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाप्रती प्रचंड रोष व्यक्त केलाय. आम्हाला अशा प्रकारे जनावर असलेले पाणी पिण्यास देतात का, असा सवाल नागरिकांनी पालिका प्रशासनाला केलाय. अशा परिस्थितीत दुर्गंधी असलेले पाणी पिण्याचे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. जिल्हा प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने या बाबीची तातडीने दखल घेतली का, असा वाशिमकरांचा प्रश्न पडलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.